नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गावरान आंब्यापासून छान असा गुळ आंबा. तर ह्या कमी आंबट कैऱ्या आहेत, कैऱ्या स्वच्छ धुवून आपण पुसून घेतलाय. मस्त मोठे मोठे कैरी आहे बघा ही. तर अशा पद्धतीच्या आपण दोन मोठ्या कैऱ्या घेतल्यात, म्हणजे साधारण ह्या दोनच कैऱ्या आहेत त्या किलो भराच्या कैऱ्या आहेत, इतक्या मोठ्या ह्या कैऱ्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता. तर कैऱ्या आपण इथे घेतलेल्या आहेत दोन. गुळ लागणार आहे त्याला आपल्याला. तर साधारण आपल्याला जसा गोड पाहिजे त्या पद्धतीने आपण गुळ आंबा म्हणजे गोडच छान लागतो. तर इथं मी जवळजवळ याला अर्धा किलो गुळ घेतलेला आहे, जसा लागेल तसा आपण टाकू. इथं सहा ते सात वेलची त्या आपण इथं कुटून घेतलेल्या आहेत. अगदी गावरान पद्धतीने आपण हा गुळांबा आज बनवणार आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही कैऱ्या छान आपण दोन ते तीन पाण्याने धुवून छान अशा एका कोरड्या रुमालाने पुसून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण ह्याची वरची साल आहे ती अशी छान अशी काढून घेऊया. तर साल बघा इथं पूर्ण काढून घेतलेली. आता इथं आपण किसणी घेतली, मोठ्या साईजच्या किसणीने आपण ह्या कैऱ्या आहेत त्या छान अशा थोड्या जाडसर पद्धतीने किसून घेऊया. जरा मोठ्या साईजच्या ह्याने साईजच्या किसणीने किसले की जे जाडसर किस आहे तो आपला गुळ आंब्यामध्ये छान लागतो. तर आपण इथं असा जाडसर किस तयार करून घेऊया. तर मस्त अशी कैरी आपली आता इथे किसून झाली. हे बघा तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला कैरी ती किसून घ्यायची. तर दोन्ही कैऱ्या मी छान किसून घेतल्या. त्यानंतर इथं कढईमध्ये मी एक ते दीड तांब्या पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकले आणि त्यामध्ये आपण जी किसलेली कैरी ती फक्त आपण पा-, गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. अगदी पूर्ण आपल्याला कैरी अजिबात शिजवायची नाहीये इथं. अगदी कैरी लगेच टाकायची आणि लगेच काढून घ्यायची आपल्याला. अगदी एक दोन सेकंदामध्येच आपल्याला कैरी लगेच पाण्यातनं बाहेर काढायची. कैरी एका गाळणीमध्ये काढून घेतलेली आपण इथं बघू शकता तुम्ही. गाळणी चाळणी काही असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही ही कैरी काढून घेऊ शकता. त्यातलं पूर्ण पाणी पूर्ण नितळून घ्यायचंय आपल्याला, अजिबात पाण्याचा अवशेष याच्यात ठेवायचा नाहीये. तर बघा इथं कढईमध्ये आपण जी कैरी पाण्यातनं काढली होती ती टाकलेली, त्यामध्ये आपण जो अर्धा किसलेला गूळ होता तो इथे टाकलेला आहे. जसा लागेल तसा आपण चवीप्रमाणे गूळ टाकूया. वरून थोडंसं मीठ टाकले चवीनुसार. इथं वेलची पावडर आपण टाकलेली, सात ते आठ वेलची कुटून घेतल्या होत्या त्या टाकल्यात आपण. अगदी कमी वेळेत आपला हा गुळ आंबा छान असा तयार होतो.
पहिली गोष्ट म्हणजे काय आहे की आपण जेव्हा कैरी पाण्यातनं काढून घेतली त्यामुळे तिचा पूर्ण आंबटपणा कमी झालेला आहे. आणि गूळ टाकल्यानंतर जेव्हा कैरी आपण पाण्यातनं काढतो तेव्हा अगदी कढई येते आपली बघा पाण्याने भरत नाही. जेव्हा गूळ कच्च्या कैरीमध्ये आपण गूळ टाकतो तेव्हा गूळ टाकल्या गूळ टाकल्यानंतर काय होतं की आपल्या पूर्ण कढईमध्ये गुळाचं पाणी तयार होतं. तर इथं शक्यतो अशा पद्धतीने जर गुळ आंबा केला तर अगदी पाणी कमी होतं आणि कमी मिनिटात आणि कमी वेळेमध्ये छान असा गुळआंबा तयार होतो. गॅसची सुद्धा आपल्या बचत होती. इथं बघू शकता अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये छान असा आपला हा गुळआंबा तयार झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही बिलकुल जास्त वेळ लागत नाही अशा पद्धतीने जर गुळआंबा तयार केला तर. इथं बघू शकता किती सुंदर असा गुळआंबा तयार झालेला आहे आपला. पूर्ण पाणी ह्यातलं आटून गेलेलं आहे. आता गुळआंबा आपला छान असा तयार झालेला आहे. गॅस आता इथं मी बंद करून टाकणार आहे. तर इथं बघू शकता गुळआंबा किती सुंदर दिसतोय आपला. अगदी झटकीपट आपला हा गुळआंबा तयार झालेला आहे. आता आपण कढई खाली घेऊया आणि पा वाटीमध्ये इथं वाढायला घेऊया. तर छान अशी मी प्लेट घेतली, त्याच्यामध्ये आपण हा गुळआंबा आता वाढायला घेतोय. तर बघू शकता मस्त रसरशीत असा एका नवीन पद्धतीने छान आपण हा गुळआंबा तयार केलेला आहे. कमी वेळेत गॅसची बचत आणि वर्षभर टिकणारा हा गुळआंबा आपण मस्त तयार केलेला आहे. अगदी तुम्ही बरणीत भरून ह्याला फ्रीजमध्ये ठेवलं ना कसाही तुम्ही वर्षभर ह्याला तोंडी लावण्यासाठी वापरू शकता किंवा लहान मुलांना जरी तुम्ही चपाती बरोबर खायला दिला तरी खूप छान टेस्ट येते ह्याची. अशा पद्धतीने गुळआंबा नक्की तुम्ही करून बघा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.